जत येथील श्री बिरेश्वर cooperative credit society limited Eksamba multistate Jat शाखेचा पहिला वर्धापन दिन उत्साहात संपन्न. जत, जिल्हा सांगली येथील श्री बिरेश्वर cooperative credit society limited Eksamba multistate शाखा जतचा पहिला वर्धापन दिन उत्साहात संपन्न झाला. या वर्धापन दिनास अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. यावेळी या वर्धापन दिनास डॉक्टर सार्थक हिट्टी, रामराव तनंगी, संजय शिरसाड, अभिषेक गोब्बी, मुरग्याप्पा कायपुरे, अप्पासो बाबानगर, मल्लाप्पा मगदूम, शिवकरण बामणे, कैलास कोटावळे, गुरुबसू दुंडी, चंद्रशेखर बंडगर, बसगोंडा पाटील यांच्यासह जत शाखेचे शाखाधिकारी जगदीश मिरजी, गुंडूराव सनबे, प्रवीण नागराळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे संस्थापक चेअरमन माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, माजी मंत्री विद्यमान आमदार शशिकला जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली ही संस्था गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहे. संस्थेचे chairman Jayanand Jadhav, vice chairman Siddharam Gadade, general manager Bahadur Gurav, deputy general manager Mahadev Mangavati, Ramesh Kumbhar, Suresh Mane, Shivputra Dhab, assistant general manager Prashant Patil, Shekhar Patil, Pravin Turi आदी यावेळी खास करून यांच्या नेतृत्वाखाली ही संस्था कार्यरत आहे. जत येथे पहिला वर्धापन दीप प्रज्वलन करून संपन्न झाला. वर्षभरापूर्वी या शाखेची जत येथे सुरुवात झाली. वर्षभरामध्ये संस्थेने 20 कोटी कर्ज वाटप करून 3 कोटी ठेवी जमा केलेल्या असून संस्थेच्या माध्यमातून शेती, व्यवसाय, फ्लॅट, गोल्ड लोन, महिला बचत गट यांना कर्ज पुरवठा करून त्यांचा आर्थिक स्तर उंचावण्याचा या संस्थेने प्रयत्न केला आहे. या शाखेच्या माध्यमातून सभासदांच्यासाठी व ग्राहकांच्यासाठी रिकरिंग ठेव योजना, मुदत ठेव योजना, आशा ज्योती ठेवी योजना, बसवज्योती योजना, ज्योती योजना, सोने तारण योजना अशा वेगवेगळ्या योजना काढून जास्तीत जास्त सभासदांच्या हिताचा कारभार या संस्थेच्या माध्यमातून सुरू आहे. या संस्थेच्या एकूण 221 शाखा कर्नाटक, महाराष्ट्र व गोवा राज्यात असून 3890 कोटी संस्थेकडे डिपॉझिट आहे, तर 3019 कोटी रुपयाचे कर्ज वाटप करून सभासदांना लाभ दिला असल्याचे जतचे शाखाधिकारी जगदीश मिरजी यांनी सांगितले. या संस्थेच्या माध्यमातून सर्व सभासद व ग्राहकांचा आर्थिक स्तर उंचावण्याचा या संस्थेने काम केले असून येणाऱ्या वर्षभरामध्ये वेगवेगळ्या योजना काढून जास्तीत जास्त करपुरवठा करून सभासदांचा हिताचा कारभार या संस्थेच्या माध्यमातून होणार असल्याचे सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.